नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, यावर्षी श्रावण सोमवार व गोकुळाष्टमी एकाच दिवशी आल्यामुळे उपवास कसा करावा, उपवास सोडताना काय खावे व काय खाऊ नये याविषयीची माहिती व त्याचबरोबर ही जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा हा कितवा वाढदिवस आपण साजरा करत आहोत याविषयीची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भारतातील विविधतेमुळे विविध सण सामंजस्याने आणि आनंदाने साजरे करण्याची पद्धत आहे. यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी हा आहे. भगवान विष्णूचा अवतार असलेल्या श्रीकृष्णाची या दिवशी पूजा केली जाते. हा दिवस भाद्रपद महिन्याच्या आठव्या दिवशी येतो. याला गोकुळाष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार देवकीचा भाऊ असलेला कंस या राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने पृथ्वीवर कृष्ण भगवानाचे रूप धारण केले. यंदा हा दिवस दोन हजार चोवीसमध्ये गोकुळाष्टमी सव्वीस ऑगस्ट या दिवशी असणार आहे. अनेक खाजगी आणि सार्वजनिक संस्थेमध्ये हा सुट्टीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. अनेक ठिकाणी हा सण उत्साहाने साजरा केला जातो. या दरम्यान आपण गोकुळाष्टमी सणाची अधिक माहिती पाहणार आहोत. कृष्णावरती शंखामध्ये जल भरून श्रीकृष्णाचा अभिषेक करावा. जो कोणी हा उपाय करेल त्याच्यावर लक्ष्मी सदैव प्रसन्न असेल. अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो पूर्ण भक्तिभावाने केला तर त्याचे नक्कीच फळ आपणास प्राप्त होईल. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी नित्य उरकल्यानंतर कुठल्याही श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीची माळ अर्पण करावी. श्रीकृष्णाला तुळशीपत्र अर्पण केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते. श्रीकृष्णाला तुळस ही अत्यंत प्रिय आहे, तर या दिवशी श्रीकृष्णाला तुळस अर्पण केल्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर श्रीकृष्णाच्या मंदिरात बसूनच आपणास एकशे आठ वेळा ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे व शेवटी श्रीकृष्णाला पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला श्रीकृष्णाचा मंत्रजाप करणे शक्य नसेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र श्रीकृष्णाला अर्पण केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर पिवळे फळ व पिवळे धान्य या दिवशी दान केल्यामुळे श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्यावर लक्ष्मीची कृपा राहते. श्रीकृष्णाचा रात्री बारा वाजता केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा. हा उपाय आपणास श्रीमंत बनवू शकतो. आपल्या आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आपण करू शकतो.
हा उपाय बाल, वृद्ध व तरुण कोणीही करू शकतात. यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करावी आणि श्रीकृष्णाला काही पैसे अर्पण करावेत. पूजा संपन्न झाल्यानंतर हे पैसे आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारत असते. तर मंडळी, श्रीकृष्णाची पूजा झाल्यानंतर श्रीकृष्णाला पाच हळकुंड अर्पण करायचे आहेत. हे पाच हळकुंड अर्पण केल्यानंतर श्रीकृष्णाची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपणास मंत्रजाप करायचा आहे. आपण मंत्र ओम वासुदेवाय नमः हा म्हणू शकता. मंत्रजाप पूर्ण झाल्यानंतर हे हळकुंड घेऊन आपण ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे आपल्यावर लक्ष्मीची कृपा कायम टिकून राहते. आपल्या घरात पैसा बरकत येतो, पैसा टिकून राहतो, पैसा विनाकारण खर्च होणार नाही. तर हा उपाय श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने केला पाहिजे. तर मंडळी, सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद आणि सुख समृद्धी आपणास प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये आपणास निवास प्राप्त होतो. तर मंडळी, श्रावणी सोमवारी आपण एक वेळा भोजन करतो. सोमवारी दोन वेळा मीठ खाणे वर्ज्य आहे. यासाठी एकच वेळा भोजन करावे. पण यावर्षी गोकुळाष्टमी पण सोमवारीच आली आहे. गोकुळाष्टमी दिवशी भोजन करणे वर्ज्य आहे. या दिवशी भोजन करत नाहीत तर काय करावे? कारण सोमवार भोजन केल्याशिवाय सुटत नाही. कारण सोमवार भोजन केल्याशिवाय सुटत नाही व गोकुळाष्टमी दिवशी भोजन करणे योग्य नाही. तर अशा वेळी गोकुळाष्टमी व सोमवार दोन्ही लक्षात घेता आपण या दिवशी एकच वेळा फराळ करावा, म्हणजे साबुदाणा किंवा भगर खाऊन आपण उपवास सोडू शकता. पण या दिवशी मिठाचा उपयोग न करता सिंधी मिठाचा उपयोग करावा. एक वेळा फराळ केल्यामुळे सोमवार पण पूर्ण होईल व व भोजन न केल्यामुळे गोकुळाष्टमी सुद्धा पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आपण सोमवार व गोकुळाष्टमी दोन्ही दोन्ही उपवासाचे महत्त्व लक्षात घेता उपवास अशाच प्रकारे सोडावा. तर मंडळी, सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा पाच हजार दोनशे एक्कावन्नवा वाढदिवस साजरा होणार आहे.
हिंदू चंद्र कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील आठव्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. हा सण दोन दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी व दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो. या दिवशी दहीहंडीसुद्धा फोडली जाते व महाराष्ट्रासोबतच अनेक राज्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तर मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताचे नियम आपण पाहणार आहोत. एकादशी व्रतप्रमाणेच श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत पाळले जाते आणि या काळात काही नियमांचे पालन केले जाते असे शास्त्रात सांगितलेले आहे. जन्माष्टमी व्रताच्या दिवशी अन्न सेवन करण्यास मनाई आहे. या काळात मनामध्ये कोणताही नकारात्मक विचार येऊ देऊ नका. धार्मिक मान्यतेनुसार या विशेष दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धनसमृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. तर मंडळी, सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा पाच हजार दोनशे एक्कावन्नवा वाढदिवस साजरा होणार आहे. हिंदू चंद्र कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील आठव्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. हा सण दोन दिवसाचा असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी व दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आपण साजरा करतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.